मला आज या ठिकाणी विशेष कौतुक करावंसं वाटतं ते आमच्या आदितीताई तटकरे यांचं. दादा, अर्थमंत्री म्हणून तुम्ही सर्वाधिक निधी हा आमच्या महिला सबलीकरण, सक्षमीकरण आणि सुरक्षिततेसाठी दिला. आदितीताईंनी हा शिवधनुष्य लिहिलंय आपल्याला. लेक लाडकी असेल, लाडकी बहीण असेल, वयोश्री योजना असेल, या सगळ्या योजनांच्या माध्यमातून आमच्या महिला भगिनींना भक्कम भरभक्कम पाठिंबा देत आम्ही तुमच्या सोबत आहोत हा संदेश आपण सातत्याने समाजामध्ये दिला. मुलीच्या जन्मापासून अठरा वर्षापर्यंत लेक लाडकी योजना, खऱ्या अर्थानं तिला शैक्षणिक पाठबळ देत तिला स्वतःचा आत्मविश्वास देण्याचा प्रयत्न या योजनेच्या माध्यमातून झाला. अठरा ते पासष्ट वयोपर्यंत लाडकी बहीण योजना आणि या लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आर्थिक सुबत्ता आणि आर्थिक पाठबळ दादा तुम्ही आम्हा महिला भगिनींना दिलं. अनेक ठिकाणी आम्ही जातो त्यावेळेस आवर्जून उल्लेख करतो की आमच्या महिला भगिनींच्या आता साडीला पण खिसा हवा, पण तो खिसा रिकामा नको, तो भरलेला हवा. आणि लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून दादा आपण खऱ्या अर्थानं आमच्या महिला भगिनींना चांगल्या पद्धतीची ताकद आणि एक आत्मविश्वास दिला.